उधर तो पंद्रह रुपए प्लेट है. आप खड़े रहते वहाँ पे.
बच्चे में बड़े थे.
हम्म.
हाँ, उधर पंद्रह में गली में दस है.
अच्छा.
उधर जाकर पंद्रह है.
फिर अ, पैदल जाओ भी, पाव दुखाओ भी, पाच रुपये एक्स्ट्रा दो भी. तर हॅलो, नमस्कार मित्रांनो, तर मी प्रियंका सोगेवाड. तर पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आणि जे कोणी नवीन असेल त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. तर चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज मस्तपैकी आमच्या पिल्लूसोबत गमती जमती मस्त छान होत आहे. एवढा परेशान करतोय तो सारखं, एवढा त्याच्या मम्मीला तर कदर आणून सोडला त्यांनी. बघा आता पुढच्या व्हिडिओमध्ये. अशा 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 अशा
काय किती हुशार आहे. मावशी लेक्चर देऊ लागली तर पण झोपी गेला.
मी मी बोलायला लागले
नको.
ऐकत नाही तो.
तो झोपी जातो. किती हग्गाव आहे, हग्गाव, हं?
गाव.
हग्गाव हग्गाव आगाव नाही, हग्गाव
आगाव.
हा हा, बरोबर आहे.
हग्गाव.
हा गाव.
घर विक्री, घर विक्री.
घर बघायला आली का आपण? ते इंटरव्ह्यू विचारू शीतलला तर म्हणते नंबर आहे, ती आणून आणखी.
हम्म.
चल आपण जाऊन बघू, चल.
चल ते मा नाही, ते इथे आमचे मान ते मामा येते ना आता.
आमच्या बाई आल्या आता जाय तुम्ही.
त्या माणस
किती मध्ये काय डाऊन पेमेंट किती भरणं पडेल सांगा म्हणून आम्हाला. आम्ही घेतो म्हणा घड. हा, आता आम्ही स्वतःच्या घड घेतो म्हणा, भाड्याच्या घडात नाही राहत आम्ही, आम्ही नाही राहत.
दरवाजा खुल्लाच असतो, नाही बंद असतो ना.
चालूच आहे ते काय. हम्म, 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 हम्म.
नाही ते
कशी म्हणते, थांब आता तो संध्याकाळी येतो सहा वाजता. तर काय म्हणतो विचारू.
स्टार्ट.
किती गोड झोपलं ग तुला रात्रभर.
किती नको करायचे ग ताई.
हो ना, मी आताच नका कापले आणि किती मोठे मोठे झाले.
केवढ्या झाले बघ ना ते मला मारायला रात्रीच्या.
हा
उसको दूध नहीं देने का कुछ.
हा
आणि दूधच नाही द्यायची मी.
मोठं मोठं नाही ते शांत राहते का रात्रीच्या? चोर असेल तर लगेच म्हण बाबो यांच्या घरात किती गोंधळ आहे. हम्म? आमच्या घरात चोर यायचेच नाही माहिती आवाजानं. हा, आणि घेऊन बस म्हणजे रात्रभर तर घेऊन बसते. आई भांडायची ना, मावशी दिवसभर घेऊन बसती, रात्रीच्या मग त्याच्या मम्मीला परेशान करते. करते बाबू तू परेशान, असं काम करते का नखरे बाई?
चार्जिंग.
असे नखरे करू नये, असे नखरे करू नये.
झोपला तो.
तू छान आहे ना,
ते काय करतात ताई, बोलायला लागली ना.
मांडीवर झोपतोय. मी बोलायला लागले का तो डोळे झाकून बसतो आणि नंतर पाय कसं डोळे उघडतो.
मावशीला बोल नको म्हणते ते तुला.
त्याला मग बोलणं आवडतं वाटतं छान. हम्म.
नाही, आवडत नाही.
अरे झाले झाले तर मी बोलायला लागले का शांत बसायचो माहिती का, किती रडत असो. मग झाल्यापासून मग काय ग आवाज त्याच्या कानात टाय टाय येऊ राहिला आहे की नाही, म्हणून काय बोलती बोई. हा, मम्मीला परेशान करू नये मग, असं काऊन परेशान करतो तिला? हा, राधा राधा ठेवायचं नाव राधा. हा, तुझे नाव राधा ठेवायचे? अरे हानतीस त्याला.
एक बे बे दोन चार बे सहा बे बारा बे पंचे दहा बे पंचे बारा बे सात चौदा बस.
हा, बेपंचे बारा, बेपंचे बारा. ओ ओ ओ ओ, क्या हुआ? ए काय झालं? छान छान, चिडू नको. मग पिल्लूच नाव काय ठेवायचं निकिता? दक्ष ठेवायचं.
त्याला असं असं झेल.
हा
तुझ्या पिल्लूचं नाव प्रिन्स आहे, प्रिन्स.
हा माझा पिल्लू आहे, तो पण माझा पिल्लू आहे. हा माझा छोटा पिल्लू आहे, तो मोठा पिल्लू आहे. काय बाबू, तुझं नाव काय ठेवायचं मग? दक्ष ठेवायचं का सार्थक ठेवायचं?
सार्थक ठेवायचं मला, सार्थक ठेवायचं.
साई येतो साई.
साई ठेवायचं का सार्थक ठेवायचं का काय?
नाही म्हणा माऊला, म्हणा सार्थक ठेवायचं.
दक्ष ठेवायचं.
नाही म्हणा दक्ष नाही म्हणायचं, म्हणा दक्ष नाही म्हणा मी.
बे बारा.
त्याच्या मम्मीला सार्थक ठेवायचं, तुझ्या मम्मीला सार्थक ठेवायचं, तुझ्या मावशीला.
बोर्डचा
बोर्डची एक्झाम किती तारखेला आहे?
एकवीस फेब्रुवारी.
एकवीस पासून चालू होणार.
एकवीस फेब्रुवारी.
एकवीस फेब्रुवारी पासून तर याची होणार आहे ना, बारावीची होणार आहे.
बारावीच्या अकरा फेब्रुवारीला यावेळेस चेंज झालं ना, अकरा फेब्रुवारी.
यावेळेस लवकर आहे.
चेंज झालं ते सगळं बरं झालं, यांच्या चेंज झालं.
हा का?
आता दोन तारखेपासून चार वाजे लोक शाळा होणार आहे आणि मग क्लासला सहा वाजता जायचं, डायरेक्ट नऊ वाजता घरी यायचं.
हम्म. हा, काय बंद झालं? हम्म.
काय बंद
पाणीपुरीवाला आला, म्हातारी चालली.
क्लासचा पण टाइम व्हायला लागला.
ए खायची का ग पाणीपुरी?
तू काय?
शीतल, तुझी किती तारखेला एक्झाम?
अकरा फेब्रुवारी.
आणि दोनच ते पुस्तकात आणत राहा, अभ्यास नको करू. आहे निकिता, निकिता तब्येत पाय किती खराब झाली.
आज बी आणायला जायचंय डबल.
आणि कोणी म्हणेन का बाळा तिने तुला कानात कापूस नाही काही नाही, ते शोटर तरी कस तरी घातलं बिचारीना.
ए उद्या स्कूटी काढून घेऊन उद्या
आ
मी
तिला पडलेला कापूस
तुझं ट्युशन कितीला आहे आता?
आ?
कापूस पड पड चालले घराच्या बाहेर.
आणि हा आमचा बाबा झोपलाय.
वो पाच हजार जास्त नाही भाऊ, त्याच्यामुळे अभ्यास करून वाटत मला.
अपिलो, आता दिवसभर झोपा तुम्ही. आ आणि संध्याकाळी जागरण करवा मम्मीला.
त्याचे डोळे उघडते त्याला.
नाही मारत तुला आता.
बघतोय ग हा.
मामाकडे बघतोय, मामाचा लाडका भासा झोपेले रे,
तीन.
हसते. ए गदड मामा. उधर तो पंद्रह रुपए प्लेट है. आप खड़े रहते वहां पे.
बच्चे में बड़े थे.
हम्म।
हाँ, उधर पंद्रह में गली में दस है, उधर जाते पंद्रह आए थे उधर.
अच्छा, फिर अ, पैदल जाओ भी, पाव दुखाओ भी और पाँच रुपए एक्स्ट्रा दो भी.
मैं रोज आता हूँ तो रोज।
दररोज येते ते.
हम रोज पैदल जाते हैं और पाँच रुपए एक्स्ट्रा करते हैं वहाँ पे.
के बजे जाते हैं?
ते करू बंद.
छह बजे.
हम्म।
नहीं, आप दिखते नहीं ना आप.
नाही, असं टाक, असं टाक. हा, हुशार तू, गुड बॉय.
उधर तो पंद्रह रुपए प्लेट है.
हाँ,
आप खड़े रहते वहाँ पे.
बड़े देते हैं।
हाँ.
हाँ, उधर पंद्रह में गली में दस है।
अच्छा.
उधर जाते हैं पंद्रह है।
फिर अ, पैदल जाओ भी, पाँव दुखाओ भी और पाँच रुपए एक्स्ट्रा दो भी. हाँ?
मैं रोज आता हूँ तो रोज।
दररोज येते ते.
हम रोज पैदल जाते हैं और पाँच रुपए एक्स्ट्रा करते हैं वहाँ पे.
के बजे जाते हैं?
ते करू बंद.
छह बजे.
हम्म।
नहीं, आप दिखते नहीं ना आप.
दादा, मी किती दाखव.
आणि किती आता?
मग पाणी सांडतंय इकडं.
जल्दी।
पिल्लू, चल. नाही, असं टाक, असं टाक. हा, हुशार तू, गुड बॉय.
मुखडा बघा माझ्या बाईचा, चेहरा बघा किती छान आहे. मग बाईचं नाव काय ठेवायचं ग? नाव काय ठेवायचं मग बाईचं? हा, नाव राधा ठेवायचं का? राधा. हा, म्हणजे राधा म्हटलं की. अहो, काय झालं?
उभा घे म्हणायचं, तो आता खाली राहील.
उभा घे म्हणजे.
कुठे घेऊन गेला त्याला?
आणि यानं एवढं लवकर मान कसं काय धरू राहिला? उभा राहू राहिला हा डायरेक्ट मान धरतो, मान धरतो.
तुझ्यामुळं तुझ्यामुळं
मावशी ढेकर काढायसाठी धरती मा उभं. तू तर लागलाच हा, तू तर लागलाच.
मला
हे बघा कशी मान उभा करते. हे एवढंच आहे, पंधरा सोळा दिवसाचं हे आणि मान धरायला लागलं. हा, नाही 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 नाही.
तू सवय लावली म्हणून.
आणि असं खाली नका बसू, असं उठा. हा, डा, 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 डा,
चलो गाईज.
टोपरे गाणं निघाल म्हणती ग मम्मी.
डा, डा. टोबरे गाडी निघाल म्हणे. हा, टोबरे गाडी.
मामा चालला ट्युशनला.
अरे अशा नाही नखरे करू बाई, आडवर राव. हा, मांडीवर बसते, खाली झोपू वाटत आम्हाला, मांडीवरच झोपते दिवसभर, मांडीवर झोपते बरं तू पिल्ल्या. लय ताण द्यायला, लय परेशान करायला.
रात्रभर मला बस म्हणतो.
एवढं पाहिजे. हम्म भूक लागली का तुला? भूक लागली का? आ डा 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 डा. तिची मम्मी बा बाळातीच का तू? होय का? कानात काही नाही, काही नाही. कोण म्हणे तुला बाळातीन म्हणून?
फिर कोण लागली ती?
इकडे बहिणी किती.
स्वेटर घातलं नाही का बाळा?
स्वेटर घातलं ते पण आता थंडी वाजत होती म्हणून घातलं. कानात बोळे का कापसाचे का काय? हा कोण
अगं हे काय एक इथं पडला, एक बाथरूम मध्ये पडला.
कानाला बांधून घ्यायचं, त्याच्यापेक्षा झालं सोपं. कानात कापसाचे बोळे घालत तर. अ बाई, मग बाबा झोपला. हातो बाई, झोप यायली. हा, आता झोपा, रात्रभर परेशान करा मम्मीला. तू एक परेशान करते तिला. हा, ती कुसूरला गेली, कुठं गेली की भूक लागते तुला. पाणीपुरी खाल्ली बाई, तिखट लागलं मला. हो अ बिलो दंदड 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 दंदड. मग बाई दिवसभर झोपते, रात्रभर जागरण करते. नाही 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 नाही, चला.
असं.